नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक बावीस जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपी कृष्णा आंधळे हा गेल्या महिनाभरापासून सापडत नसल्याने अखेर त्याला फरार घोषित करण्यात आलंय. सीआयडी आणि एसआयटीचं पथक अजूनही त्याच्या मागावर असून त्याचा कसून शोध देखील सुरू झाला. तर दुसरीकडे खंडणी प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील आता सुनावण्यात आली. अभिनेता सैफ अली खान याची प्रकृती स्थिर असून आता त्याला घरी सोडण्यात आलंय. सैफवर दोन गंभीर शस्त्रक्रिया करण्यात आल्या असून त्याची प्रकृती स्थिर असल्याने लीलावती रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला घरी सोडण्याचा निर्णय घेतलाय. यावर आता शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी प्रश्न उपस्थित केलाय. रुग्णालयातून बाहेर पडता सैफ इतका फिट कसा, ते सुद्धा फक्त पाच दिवसात, कमाल आहे, असं ट्विट संजय निरुपम यांनी केलंय. त्यांच्या या ट्विटवर नेतकरांकडून आता विविध प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमचे चोवीस संशयित रुग्ण आढळल्याचं समोर येत आहे. अचानक रुग्णसंख्येत मोठी वाढ झाल्याने आरोग्य विभागाने शीघ्र कृती पथकाची स्थापना केली आहे. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या संशयित रुग्णांच्या संख्येत अचानक वाढ ही नोंदवण्यात आली आहे. हे सर्व रुग्ण शहरातील वेगवेगळ्या खासगी रुग्णालयांमध्ये दाखल झाले आहेत. एकूण चोवीस संशयित रुग्ण असून त्यातील दोघे हे व्हेंटिलेटरवर असल्याचं समजतंय, तर आठ जणांवर अतिदक्षता विभागात उपचार देखील सुरू आहेत. आता या आजाराबाबत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी ट्विट करून संबंधित आजाराबाबत राज्य सरकार आणि महापालिकेने गंभीर दखल घेण्याच्या सूचना देखील व्यक्त केल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीला मोठं यश मिळालं, तर महाविकास आघाडीला विधानसभेच्या निवडणुकीत मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलंय. विधानसभेला आलेल्या अपयशानंतर महाविकास आघाडीत बिघाडीची शक्यता वर्तवली जाते. असं असताना आता प्रहार संघटनेचे नेते तसेच माजी मंत्री बच्चू कडू यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबाबत एक मोठा दावा केलाय. उद्धव ठाकरेंनी शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी कदाचित लवकरच केंद्रात भाजपबरोबर दिसतील असं सूचक विधान बच्चू कडू यांनी केलंय. त्यांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगताना दिसतात. संभाजीनगर येथील उद्धव ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांचा काल पक्षप्रवेश झाला. आज पंधरा सरपंच आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांनी देखील पक्षप्रवेश केला. उद्धव ठाकरे यांचे पदाधिकारी अस्वस्थ आहेत. प्रमुख नेते काँग्रेस आणि राष्ट्रवादी समोर लोटांगण घालताना दिसतात. दोन तीन तीन वर्षात उद्धव ठाकरेंना नगरपालिका, जिल्हा परिषद लढवायला देखील माणसं मिळणार नाहीयेत. आजचा पक्षप्रवेश भाजपाला उभारी देणारा असेल असं भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणाले.
बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दिवशी महादेव दत्तात्रय मुंडे या तरुणाचा खून झाला. या खुनातील एकही आरोपी अद्याप पकडला गेलेला नाहीये. या प्रकरणातील आरोपी सुशील या आकाच्या मुलाभोवती फिरताना दिसतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला गेले आहेत. ते महाराष्ट्रात आल्यानंतर मी त्यांची भेट घेऊन या संदर्भात पत्र त्यांना लिहिणार आहे. तसंच करुणा मुंडे यांच्याबाबतचं पत्रही त्यांनी तयार केलंय. गणेश मुंडे यांच्याबाबतचं पत्र तयार केलंय असा दावा भाजपचे नेते सुरेश धस यांनी केलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी विविध विभागांच्या मदतीने करण्याचा निर्णय आता घेण्यात आलाय. दरम्यान या योजनेचा लाभ नको म्हणून अर्ज करणाऱ्या महिलांचे पैसे परत घेणार की नाही याबाबत अनेक संभ्रम निर्माण झालेत. यानंतर आज याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे भाष्य केलंय. वेगवेगळ्या प्रसार माध्यमांकडून समज गैरसमज हे पाहायला मिळतात. आम्ही कुठल्याही लाडक्या बहिणींचे पैसे माघारी घेतलेले नाहीयेत. ज्या पात्र होत नाहीत त्या महिला पत्र पाठवून पैसे माघारी देण्याबाबत सांगत आहेत. अपात्र महिलांचे पैसे परत घेतले जाणार नाहीयेत. तसंच शासनाने कुठलाही लाभ परत घेतला जाणार नाही अशी देखील माहिती आता आदिती तटकरे यांनी दिली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सेनेच्या दोन्ही गटांनी या दिवसाचं औचित्य साधून विविध कार्यक्रम आयोजित केलेत. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भव्य नागरी सत्कार हा सोहळा बीकेसीच्या मैदानावर पार पडणार आहे. शिंदेकडून उद्या शिवोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सेनेकडून अंधेरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर सायंकाळी सहा वाजता मेळाव्याचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी सोमवारी दुसऱ्यांदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतली आणि पहिल्याच दिवशी तब्बल बेचाळीस निर्णयांवर स्वाक्षरी देखील त्यांनी केली. यातील अनेक निर्णय हे जागतिक स्तरावर महत्त्वाचे मानले जातात. त्यात कॅनडा आणि मेक्सिको यावर अतिरिक्त आयात शुल्क आकारण्याबरोबरच जागतिक आरोग्य संघटनेच्या करारातून अमेरिकेला मुक्त करण्याच्या निर्णयाचाही समावेश आहे. याच निर्णयामध्ये अमेरिकेत बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या इतर देशातील नागरिकांना देशाबाहेर काढण्यासंदर्भात कठोर पावले उचलण्याचा निर्णय देखील ट्रम्प यांनी घेतला आहे. टी ट्वेंटी क्रिकेटमधील सूर्यकुमार यादवचा रेकॉर्ड आता कमाल झाला. यामुळे सूर्याला भारतीय टी ट्वेंटी संघाचे कर्णधारपद देण्यात आले. संघाचं नेतृत्व करताना सूर्यकुमार आपली योग्य भूमिका बजावत आहे. सूर्यकुमार यादव मधल्या फळीतील एक उत्कृष्ट फलंदाज असताना त्याला एकोणीस फेब्रुवारीपासून होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी संघात निवड करण्यात आली आहे. याबाबत सूर्यकुमार यादवने इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या सामन्यापूर्वीच पत्रकार परिषदेत बोलताना उत्तर दिलंय. सूर्यकुमार यादवची चॅम्पियन्स ट्रॉफी संघात निवड केली नाही यावरून अनेक दिग्गजांनी देखील वक्तव्य केले.